मिसाईल सर्टिफिकेट काढायचं होतं आपल्याला मिसाईल सर्टिफिकेट आणि ते रविवाशी दाखला काय म्हणतात नाय डोमा असेल काढा म्हणते काढा उत्पन्न दाखला द्या रहिवाशी दाखल काढा उत्पन्न दाखला लागतो का आणि मग मग एक काम करा अगोदर उत्पन्नाचा दाखला काढा मग आपण रहिवाशी काढू पॅन काढ कस हा तुमचं उत्पन्न बघावं लागेल आज उत्पन्न आहे वर्ती, वर्ती अरे पॅन कार्ड नाही पॅन कार्ड म्हणलंय मी पॅन कार्ड पॅन कार्ड नाही माहिती का आधार कार्ड दे पॅन कार्ड काढून घेतो एक काम करा पॅन कार्ड राहून द्या अगोदर आधार कार्डच घ्या ना काढून आधार कार्ड बन नाही तुमच्याकडे आधार कार्ड रे वर्ष मला माहितच नव्हतं ना घरी फोन लावून विचारा त्यांनी काढलेला असेल फोन तरी आहे ना आता फोन आहे